गावामध्ये बघितलं तर म्हातारी माणसं आहेत आणि मुलं.
दोन दोनच माणसं आहेत. शिकण्याकरता तर इथे काही शाळेचा येऊन काही नाही.
28 घर आता या मुलांना सांगितलं, म्हणजे 28 घरातलं पब्लिक एखाद्या कार्यक्रमाला आली तर झोपाय काय काय घरी जागा व्यवस्थित नाही.
आम्हाला गाड्यातनी भरून नेल्या मग ते टाकायला. आमच्या इथं पोरं नाही, बाल नाही, आम्ही मेलेल्या माणसाने काय करायचं?
असं तुमच्यासारखं आलं की असं तर सोटी घ्यावं.
तर नमस्कार मित्रांनो, Cinematic Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत या जावळीच्या या खोऱ्यामध्ये आणि या खोऱ्यामध्ये एक असं एक विचित्र असं गाव आहे जे की गुगल मॅपवरती सापडत नाही. तुम्ही बघू शकता टोटल आजूबाजूनी टोटल जंगल आहे आणि आम्ही ह्या ज्या रोडनी येत आहोत, हा जो डांबरी रोड बघताय तुम्ही, तो काही किलोमीटर पर्यंतच डांबरी रोड आहे, तिथून अख्खा टोटल रस्ता खराब आहे. तर आपण ह्या ज्या रोडनी चाललो आहोत, आम्ही मेन रोड पासून एक 20 ते 25 किलोमीटर आतमध्ये आलो आहोत आणि बाजूने टोटल जंगल आहे. एकही गाडी अजून आम्हाला क्रॉस गेलेली नाहीये. तर मित्रांनो, आता एक आपल्याला एक 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण गावामध्ये पोहोचणार आहोत. तिथे जाऊन पहिल्यांदा आपण बघणार आहोत त्या गावामध्ये लोक आहेत की नाही, कारण की आतापर्यंत आम्हाला ह्या दिशेने म्हणजे गावाच्या दिशेने जाताना अद्यापही एकही माणूस दिसलेला नाहीये. टोटल शांतता आहे. आणि मित्रांनो, बघायला गेलं तर हे बघा, आपल्या फोनला देखील रेंज नाहीये. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, टोटल रेंज गेलेली आहे, टोटल रेंज गेलेली आहे. तर मित्रांनो, अशी गावं तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला भेटतील जी की गुगल मॅपवर अद्यापही अस्तित्वात नाही. म्हणजे गुगल मॅपवर तुम्ही या गावाचं नाव टाकलं, आम्हाला पण अद्यापही माहित नाही हे गाव नक्की ऍक्च्युली कुठे आहे, या वरती जंगलामध्ये आहे की या कड्यावरती आहे. आता आम्ही शोधत चाललेलो आहे, पुढे जर कोणी भेटलं तर ठीक आहे, नाहीतर आपल्याला या अख्ख्या ज्या डोंगरातून चालत जंगल पाऊल वाटेने आपल्याला वर जावं लागेल. तर चला लवकरात लवकर आपल्या प्रवासाला सुरुवात करू. आपल्याला अंधार होण्याच्या आधी या गावामध्ये पोहोचायचंय, कारण की टोटल शांतता आहे, कधी काय घडेल काय सांगता येत नाही. तर लवकरात लवकर निघूया. तर मित्रांनो, आपण गाडीपासून एक 5 मिनिटं अंतरावरती आलो आहोत आणि अचानक आपल्याला मधमाशांचा थवा अक्षरशः, जे की जंगलामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये आकाराने मोठे जे मोह दिसतात, आगे मोह, त्यातल्या त्या माशा तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, लाखोच्या संख्येने एका झाडाच्या बुंद्यामध्ये जात आहेत जंगलात. ते समोर तुम्ही बघताय त्या लाखोच्या संख्येत आहेत. तर इथं न काय करता आपल्याला शांततेत ह्या रोडवरनी जायला हवं.
तर मित्रांनो, फायनली आपल्याला इथं बघू शकता, इथं आपल्याला वस्ती दिसलेली आहे. एक 1.5 किलोमीटर चालून आपण खाली येत होतो. आपल्या मोबाईलला रेंज नसल्यामुळं काहीच करू शकत नाही मित्रांनो. आता आपण त्या वस्तीच्या दिशेने जाऊयात आणि तिथं कोणी आपल्याला गावकरी भेटतायत ते आपण बघूयात. चला. कधी कधी मनामध्ये विचार येतो, ही लोक कशी राहत असतील इथे. तर मित्रांनो, फायनली आपण या गावापाशी आलो आहोत. बघितलं तर मित्रांनो, इथं फक्त मोजून चारच घरं आहेत, चारच घरं दिसत आहेत. आणि आजूबाजूनी बघा. चला इथं आता गावामध्ये जाऊयात, कोण भेटतंय का आपल्याशी बोलायला ते बघूया. अशा प्रकारे स्वागत झालेलं आहे आपलं.
कोण आहे का इकडे?
आम्ही आहोत.
आम्ही पुण्याचे आहे. ते आम्ही युट्यूब चॅनल आमचा Cinematic Maharashtra, तिथे आम्ही दुर्गम भागातील गाव करतो. त्यातनं चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्ण बाहेर दाखवतो पाहणी.
आई या या पुढे या बाय झालं.
तर आता मग गावात माणसं दिसेना मला आवाजांच्या
बसाया
या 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 आमच्या पोरांसारखी पोरं या.
चटई
आमची पोरं पुण्याला जायचं या.
पाणी आणते ना.
पाणी पिया.
दिसनात काही वाटण याचं काय.
हे आमचं ते फोटो पाठवण्यावर आमचा पाठवा रस्त्याचा फोटो.
काका, आम्ही Cinematic Maharashtraच्या तर्फे गावाजुनी अशी दुर्गम भागातली गावे जिथं कोणत्याही प्रकारच्या सुविधा नाहीत आणि जुन्या परंपरेची जी वाड्या वस्त्या आहेत तिथं आम्ही भेट देऊन ना ते महाराष्ट्रासमोर आणतो. आता आपण आज तुमच्या गावात आलोय आणि आम्हाला येतानाच गाव आहे का नाही आम्हाला काही कळत नव्हतं, तरी पण आम्ही वाट शोधू शोधू गावात कसं तरी आलो. आता तुम्ही तुमच्या गावाबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या आणि पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
दगडू कृष्ण जाधव, कुमटे, गाव कुमटे, वाडी कोंडोशी.
हम्म. बरं, आणि तुमच्या गावात बद्दल म्हणजे तुमच्या गावाच्या लोकसंख्येबद्दल सांगा, किती लोकसंख्या आहे, घरं किती आहेत इथं?
बरं, काहीतरी 28 घर आहे.
तीच घर आहे इकडं.
त्याच्यामध्ये म्हणजे कुटुंब जास्त आहेत.
हा, म्हणजे थोडं घरे म्हणजे आता आम्हाला डोळ्यासमोर तरी 4 ते 5 घरं दिसतात.
28 घर.
नाही हो, तिकडं अजून आहे, तिकडं आहे, तिकडं
नाही,
आहेत का?
आहे.
28 घर आहे, म्हणजे वाड्या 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 आले काय, लांब लांब घर आहेत.
हा, म्हणजे जरा लांब लांब आहेत, म्हणजे लांब लांब घरं आहेत ती थोडक्यात.
इलेक्शन किती झालं ते सांग ना, त्यांना कळेल.
आणि आता गावामध्ये बघितलं तर म्हातारी माणसं आहेत आणि मुलं वगैरे कोण दिसत नाही.
दोन दोनच माणसं आहेत, कोण नाही.
तर जरा तुमची परिस्थिती जरा सांगा काय आहे ती, जेणेकरून लोकांना कळून देत की इथं काय गाव कसं काय वागायचं.
लय अवघड बा, अवघड परिस्थिती आहे भागवत.
अवघड परिस्थिती.
सांगा ना, तुमची माणसं पोरं वगैरे बाहेर गेली ती कशी काय कसं काय सांगा त्याबद्दल.
ते काय मुंबई शिकण्याकरता तर इथे काही शाळेचा हे काही नाही, त्यामुळं पुण्याला मुंबईला अशी शहरात गेलेली आहे.
काय कांच्याला सर्वीची नोकरी काय याची का काय, सरकारी नोकरी नाही कांच्याला, काय नाही,
सरकारी कांच्याला नोकरी नाही, रस्ता नाही,
सरकारी नोकरी कोणालाच नाही,
कोणालाच नाही बा.
अशी परिस्थिती.
सरकारीमध्ये कोणालाच
शिक्षणच नाही तर सरकारी नोकरी भेटेल कुठली पुढची पोरांना?
बरोबर. आणि शिक्षण भेटण्यासाठी पहिल्यांदा म्हणजे इथं सरकारी शाळा उभारण्यासाठी पहिल्यांदा रस्ता येऊन द्या, सुविधा येऊन द्या, आहे ना, ह्या गोष्टी
सुविधा होत्या. रस्त्याचं तर काहीच नाही. रस्ता आला एक कच्चा आहे.
सुविधाच नाही आम्हाला तर.
हा किती वर्षापूर्वी ह्याच्यापासून हा रस्ता असाच पडलेला आहे.
इलेक्शन साठी तेवढी करतात, ती मरा नाही तर जागा याचा प्रयत्नच नाही. 28 घर आता या मुलांना सांगितलं म्हणजे 28 घरातलं पब्लिक एकूण कार्यक्रमाला आली तर झोपाय काय काय घरी जागा होत नाही, एवढं पब्लिक आहे.
आता एका एका घरामध्ये 4-4 5-5 कुटुंब आहेत.
एका एका घरात
एरवी शहरात आहेत, आता दोन दोन माणसं राहिली.
घर बांधायला तर रस्त्याची जर सुविधा नाही तर घर तरी कशी बांधायची?
रस्त्याची सुविधा नाही.
ती तरी शहरा बाजारात गेली, ती घर डोक्यावर आणून बांधतील ना.
घर, हो 10 घर इथं होईल बा.
खरं तर
ह्या कुटुंबात 10 घर होईल तुला
इथून खाली रायगडला 2 किलोमीटर आहे. इकडून काय कुडपण मार्गे त्या 4 गाड्या दिवसाला जाते. एका दिवसाला 4 गाड्या आहेत त्यांच्या चालू. इथून 2च किलोमीटर आहे मेन रोड.
पण
एवढा रस्ता इथपर्यंत जाऊन टेकला असताना तर चांगला आला असता आम्हाला.
आता ह्याच घरात तुम्ही बसले ना, त्याच घरात 7-8 घरं होतील या कुटुंबाची. पण करणार काय, काय करणार?
हा, एवढं मोठं कुटुंब आहे, कुटुंब मोठं आहे.
आता या घरामध्ये कुटुंब किती आहेत?
आता तुम्हाला मला सांगा की बाजारासाठी खाली रायगडला जावं लागतं म्हणजे POLADPUR ला, बरोबर ना?
रायगड, POLADPUR.
मग तुम्हाला खरं म्हणलं तर तुमची आम्हाला असं दिसते की परिस्थिती मगाची आपण जी चर्चा केली त्यामुळे असं कळतंय की रायगड जिल्ह्यात बी चढत नाही तुम्ही, ना सातारा जिल्ह्यात नाही, पण तुम्ही
आम्हाला हे न देखणार तर महाबळेश्वर
हो हो,
बाउंड्री सीमेवरच आहे ना.
बाउंड्रीवरती इकडे रत्नागिरी,
तर हा, मग आता
तिन्ही जिल्ह्याच्या बाबा.
हा, तिन्ही जिल्ह्याच्या ह्याच्यावर आहे.
तुम्हाला मग तुम्ही
म्हणजे हा रायगड आपला सातारमध्येच आपला भाग
आहे ना,
हो
असा मध्येच टोकाला
आता तुम्ही तुमच्या ज्या सगळ्या सुविधा आहेत त्या सगळ्या सातारा जिल्ह्यातच
हो हो,
सर्व सुविधा
मागणीनुसार पूर्ण होत्या. तर तुमची
होय नाही इकडे
सातारमध्ये.
जी ग्रामपंचायत कुमठे, मग आता तुम्हाला ग्रामपंचायत थ्रू कुठली काही मदत भेटते का आजपर्यंत?
कुमटे
कशी
कसली मदत भेटते त्यांना?
काय मदत भेटणार?
अरे पण विचार तेव्हा पडतडून ग्रामपंचायत तुम्हाला काय सुविधा ही दिसते ना, आज मत टाकायच्या टायमाला आली आली गाडी आली, आलं पाण्याची सोय आली, आला सभामंडप आला, हा असं सांगतात सरकार. तुमच्या बाचड येते
काम सांगतात आणि येतच नाही, लक्ष देत नाही.
आलो अशी वार्ता करतात. आम्हाला गाड्यातनी भरून नेल्या मत टाकायला.
ह्यांच्या मध्ये ठेवू जेणेकरून तुम्ही आजी बोला तुम्ही.
चढी चढीन येतात आणि आम्हाला उपमा देऊन जातात. आमच्या इथं पोरं नाही बाल नाही, आम्ही मेलेल्या माणसाने काय करायचं?
म्हणजे इलेक्शन पुरतं येणार आणि तुम्हाला सगळ्या सुविधा देतो, काही लागेल ते देतो म्हणणार आणि इलेक्शन वोटिंग झालं की परत बघायचं नाही.
बावधनवरनं गाडी आणली.
उभा राहिला की किती येणार किती जाणार,
आम्हाला मत करा.
बरोबर.
आता झालं
इलेक्शन करा, पहिल्या टोकाला तुमचं काम सुरुवात.
आता झोपलं
असं किती
आता आता कसं आहे माहितीये का, आपल्या गावात जावलीचे खोऱ्यातच आपली मुख्यमंत्री जवळचे आहेत आपले. तर मुख्यमंत्र्यांचं गाव दरे माहिती आहे तुम्हाला? हा, तर कसं आहे तुम्हाला मला वाटतंय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत तुम्ही पोहोचा. आता हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाईलच, पण तुम्ही स्वतःही जरासं स्वतः ग्रामपंचायती थ्रू न स्वतः वैयक्तिक जाऊन तुमच्या वस्तीनुसार तुम्ही चार माणसं गोळा करून जावा आणि प्रश्न तुमचे मांडा की बाबा अशी अशी परिस्थिती आहे, जेणेकरून तुमचं इथं राहताना जो त्रास होतोय ना ते कमी होईल. रस्ता येईल, लाईट तर मला वाटतं असेल इथं.
ती पण आहे
मग तुमच्या जे काही अडचणी जरा मदत होईल तुम्हाला या गोष्टी.
आमच्या काळात लाईट आम्ही जवळ चालत होतो तेव्हा मग सातारमधनं 7 वर्ष पलटवलेलं राहिलं, जंगलातनं द्यायना की रायगड मधनं लाईट आणली.
रायगड मधलं आम्ही सातार भागात, पण सातार भागातल्या आम्हाला काही सुद्धा आता पोहोच नाही.
म्हणजे सातारमधनं तुम्हाला म्हणजे सातारमध्ये नावाला राहिला तुम्ही.
नावाला.
मग गाव आलं ना, गावाची वाडी ना,
आमची मुलं मुंबई पुण्याची, त्यांनी पण पुष्कळ मंत्र्यांना भेटलं,
गावाची वाडी KONDhoshi ना,
गाड्या करायच्या, आमच्या मंत्र्याकडे जायचं, आमच्याकडे जायचं, कोण लक्ष.
अरे बाबा 40 गाडी आता इलेक्शनाच्या अगोदर 40 गाडी मोर्चांच्या गेल्या. हा, मग त्या मोर्चे गेलं, मोर्चे आलं, मग त्या साहेबा लोकांनी आम्हाला डालग्यात उचलून मत टाकाय वरची शाळेत नेल्या. आम्हाला काय त्यांनी चहा पाणी तरी दिली का? हा, असं तुमच्यासारखं आलं की असं तर सोटी घ्यावं
बघायला तर आमच्या सोटे काढताल. नाही नाही, कसं आहे माहितीये का, हे बघा कसं सांगतो तुम्हाला, ज्या ज्या गावात आम्ही आजपर्यंत गेलो, ज्या ज्या गावात, त्या गावात आहे ना काही ठिकाणी तुमच्यासारखे मोर्चेवाले आले नाही. आलं लक्षात? आता तुमचे तर आले म्हणजे तुम्ही नजरेत आहे, पण तुमच्याकडे दुर्लक्ष केले गेलेले. आलं लक्षात? आलं का? आता आम्ही असा प्रयत्न करतो की शासनाला किंवा लोकांसमोर जावं आणि जेणेकरून तुम्हाला मदत भेटावी. आता एखाद्याचं मन तेवढं म्हणतात काय, एखादा दयाभाव नसेल तर आपण त्याला काय करू शकत नाही. हा, पण कसं आहे, लोकशाही मार्गाने जर गेलो तर आहे ना, आजकाल लोकशाहीच आपल्याला सामान्य लोकांना आहे ना म्हणजे महागात पडते.
नाही पण वासरात जाणीव पाहिजे.
जाणीव, हे बघा तुम्ही म्हणताय ना जाणीव,
असा उंचित गाव कुठला सांगा मला.
जाणीव ठेवण्यासाठी तुमची परिस्थिती ही तर एक दिवसात येऊन माणसाची परिस्थिती कळत नाही ना. लक्षात, तुम्हाला रोज जी काही अडचण येते बरोबर ना, काय तुम्हाला जे का तुम्हाला जगण्यासाठी जे काय कामं करायला लागतात ते जे तुम्हाला त्रास तुम्हाला प्रत्यक्ष करताना तुम्हाला जाणवतोय. आता आम्ही किंवा इतर दुसरे कोणी आलो तर आम्हाला हेच कळणार आहे का? नाही कळणार. आम्ही फक्त बघणार, आम्हाला वाटणार चांगली माणसं आहे, शांत आहे वातावरण गाव. फक्त माणसं चांगली आहेत की, पण त्यांचे जे त्रास आहेत ना ते कसे आहेत?
आजारी पडली म्हातारी,
तुम्हाला नाही दाखवायला आता इथं तुम्ही आता आमच्या मुलाबरोबर म्हणा
रस्ता बसला म्हातारी डालग्यात बांधली, खांद्यावर घेतली,
इकडे
सगळ्या भागात.
आजी डालगं दाखवा,
डालग डालगं घ्यायचं, त्याच्यात कपडे हातरायची, त्याला कडानी बांबू बांधायचं आणि त्याला जिथे पण किरडी करायची आणि त्या किरडीत न्यायचं.
असं घ्यायचं,
डॉक्टर गाडी असेल तिथं त्या गाडीला 1000-1500 रुपये द्यायचा, कुठं डॉक्टर
तेव्हा मग आलं तर मग असं खड्डे मुजवते इथं, म्हणून त्यात कोण
आता
नाही. म्हणजे कसं आहे, ज्या भागात आहे ना डोंगरात जी गाव आहेत का नाही, त्यांचे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम हा आहे की रस्ता नसतो, नाही लाईट नसते आणि दवाखान्याची सुविधा नसते आणि शाळा नसते. हे चार महत्वाचे जे गोष्टी नसतात ना, त्यामुळे ना त्यांना त्रास होतो. पण शक्यतो मला तर असं म्हणणं आहे की आता कसं शासन आपण म्हणतो की आपल्याला मदत करेल, आपण आपल्या परीने प्रयत्न करतो, पण किती आलं लक्षात. आता तुम्हाला सांगतो, आमच्या भागात येणार नाही तुमच्यासारखीच परिस्थिती, काहीच बदल नाही. आमची म्हातारी बी तुमच्यासारखीच आहे, आमची आई पण तुमच्यासारखीच, बोलण्या चालायला. म्हणून कसं मला काय वाटत नाही तुमच्यासमोर बोलायला, म्हणजे आपलं म्हणून बोलतोय आहे ना, आपुलकीच भाव आहे. हा, पण काय होतं माहितीये का, जे सरकार आहे, मंत्रीपदावर बसल्यानंतर, आमदार खासदार झाल्यानंतर त्यांना ते त्याचं काय राहत नाही. आलं लक्षात. तो माणूस जे बसतो ना वर, तो आपल्यातला असतोय, पण माणूस एकदा पद आलं का नाही की आपल्या माणसाला विसरतो. काय बोलायचं बरोबर ना आजी? असा आहे विषय.
नाही येऊ द्या कुणी पण येऊ द्या, पण कुणी नाही कुणी तरी आज एवढे वर्षात काय करू, हे आम्ही ही वाट केली ना, आमच्या पोरांनी केली, पैसे लावून.
मग मला हे सांगा आता, ते तुमचं फॉरेस्ट मध्ये आहे का तुमचं स्वतःची मालकी आहे?
हे दारावे ना, या दारापासून इकडे
मालकी.
होय, पण तुम्हाला फॉरेस्ट मध्ये रस्ता दिला ते भारी केलं वरून.
तेवढा बाहेर आला.
तो भारी केली.
नाही, म्हणजे एका अर्थाने सांगतो तुम्हाला की तुम्हाला कुठेतरी फॉरेस्ट डिपार्टमेंटची मदत झालेली आहे, कारण की आम्ही ज्या ज्या गावात गेलो तिथं फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि तिथल्या लोकांचा एवढा विरोध आहे की रस्ता म्हणजे कसं फॉरेस्ट डिपार्टमेंटचे काही नियम आहेत ते अडचण म्हणजे मध्ये येतात.
आमच्या मुलांना इकडे
बाळा विरागाने तेवढा काढला ते शेवटी
तुमच्यासारखं नाही, आमच्या इथे विरोध नाही होणार.
नाही म्हणजे रोड असता नाही.
बरं, आता मला दुसऱ्या मुद्दे बोलायचं आहे की तुम्ही आता मला वाटतं किती माणसं इथं टोटल लोक किती तुम्ही आता राहिलाय सध्या ह्याच ठिकाणावर?
दोन दोन माणसं
10-15.
टोटल संख्या किती?
नाही नाही, आता राहतात ती एवढी
म्हणजे आता राहणारे
माणूस असत आहे
20 ते 15
20-25 माणूस.
आणि मला शेतीबद्दल मला माहिती द्या, तुमचं शेती आणि म्हणजे कसे तुमची पद्धत काय शेतीची वगैरे काय त्याचा माहिती द्या.
शेतीची काय भात
एकच पीक,
गहू वगैरे?
गहू वगैरे पाणी
अशी डोंगरात नाचणी केली तर
पाण्याची सोय नाही ना,
पावसाळी भात, दुसरं काय
एकच पीक.
एकच पीक.
आणि पाणी किती महिने असते इथे? आहे का
आता एवढा महिना
पाणी 2 महिन्याला आम्हाला तुटवडा येतो.
झालं.
म्हणजे शेतीचं पाणी संपलं, आता फक्त पिण्याचे फक्त पाणी.
शेतीला काय
पाऊस पडेल तर शेती.
बरोबर.
पिण्याचं पुरत नाही आम्हाला.
एकच.
नाही, कसं आहे बऱ्यापैकी ना आम्हाला असं दिसलं की जिथं तिथं जंगल आहे आणि असं म्हणजे डोंगराच्या ठिकाणी जरा पाण्याचा प्रॉब्लेम नसतो, पण तुमच्या इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे असं दिसतंय. कारण की तुम्हाला वाटतंय डोंगर कडक्यात आहे तुम्ही थोडक्यात असं ज्या म्हणायला
खाली.
आजी तुमचं नाव सांगावं मला.
नाव सांगू चंद्रबाई पांडुरंग जाधव.
आणि असं उत्पन्नाचं साधन म्हणजे असं आता शेती सोडून दुसरं काय धंदा आहे काय?
दुसरं काय नाही,
फक्त भात शेती.
काय नाही.
म्हणजे भात शेती पण तुम्ही काय शेती भात विकत नसाल?
नाही नाही नाही,
पोटा स्वतःच्या पोटा पाण्यात.
बाकी आता गेलेत नोकरीला, ते पोरं बाळ कधी पाठवते सणावाराला येतील.
इथला पोरं बाळ होतीच करणारी जेव्हा तेव्हा शहराबारा जात नव्हती, तेव्हा जाणारी लोक म्हशी गाया पाळायची, तेव्हा 10 लिटर दूध इथं घ्यायचं आणि PRATAPGADH वर जायचं पाय पाय. ते एवढ्या टायमाला परत लकवा क्वाकवा करीत एवढ्या टायमाला यायचं.
तुमच्या इथं असं काय असं पुरातन असं काय आहे का की जेणे म्हणजे मंदिर वगैरे किंवा असं ठिकाण की आम्हाला त्यात दाखवू शकतो?
मंदिर आहे,
मंदिर
मंदिर आहे तिथं जर निश्चित स्थान आहे, पण बांधलेलं एवढं नाही काय.
शंकर जीवाजी जाधव.
जीवाजी जाधव नाव बी भारी आहे. <laughs> वय किती आहे?
75.
75. आणि हा, म्हणजे तुमचं वय 75 नाहीये, मला तर वाटतंय तुमचं वय 90 प्लस आहे.
80 पोत असेल आता.
80च्या पुढे असेलच, 80 ते 90च्या दरम्यान आहे 100%. बरं का, सांगा जरा आम्हाला तुमचे गाव पहिल्यांदा हिथंच होते का पहिलं, का कोयनाच्या तिकडे होतं वगैरे, का जंगलात कुठं होतं?
गाव पूर्वी कुमठेमध्ये होतं.
हा हा, ते पलीकडं.
हो, कुमठ्यात होतं. मग कुमठ्यात ज्या टायमात जेव्हा फारिसा लोक हे ढोरं नंबर कुमठ्यातला तर पण इकडेच आहे सर्व, तिकडे नाही नंबर, फारिसाचा आहे सर्व.
बरोबर.
त्या गावाचा नंबर इकडे आहे सर्व. मग त्या टायमात आपल्या ढोरांना ती कोंबडीची बघायची, ती पेंडी आणायचं, ते करायचं, त्या काढा सकट पुरून टाकायचं, दिसता का नाही करायचं, भारी अजिब त्रास द्यायला लागलं. हा, येऊन द्यायला. मग आमची घरं तिकडेच होत त्या टायमात. हे काय मग काय ह्या इथनं मागून इकडून अजून माग कोमट्यात गेलं परत, तेव्हा लय लोक इकडे आलो होतं परत. मग प्रत्येक नंबरात बघा हे वाढ घातलं. आता तुम्ही म्हणा आणि मग अर्ध्यात ती ढोरं, अर्ध्यात माणसं त्या काळात.
म्हणजे हा हा हा. मग अशी वस्ती इथं झाली.
हा, हो, पहिली वस्ती तिकडे होती, कुमठ्यामध्ये होती.
पहिली वस्ती तिकडे होती.
मग त्या तशी मग रहिवाशी वाईट गेली ना, म्हणजे अर्ध्या ढोरं अर्ध्यात माणसं. मग ते हे झालं तर मग काय काय लोक हिकून ते टाकून परत आणि तिकडे गेलं. काय काय झालं मग ठाईक. आता आमच्या गाव वाढवलं त्याचं याकच, हा, ज्याच्या त्या नंबरात याकच वाढ घरती केलेलं, त्याच्या ही वस्ती मग ही वाढत गेली ढोरं हे करून तिकडे. मग ढोरांच्या साईज होऊन द्यायला ना, जंगलात जाऊन द्यायना.
आणि इकडं प्राणी, जंगली प्राण्यांचं वावर वगैरे त्याच्याबद्दल म्हणजे कसं माहिती, फॉरेस्ट बाजूलाच आहे ना, तर तुम्हाला असं काही जंगली प्राण्यांचा त्रास आहे का, किंवा तुम्ही कोणते प्राणी?
हा, आता त्या टायमात आता ह्या सगळा रानवा झाला ना, आता सगळं जनावरांचा त्रास होऊ लागला.
कुत्री वगैरे घेऊन जातात तिकडं.
आता आहे त्रास बा. आता त्या काळात नव्हता. हा, नव्हतं दिसत तेव्हा शेती करायचं आम्ही डोंगर खोदलो आणि बघा इथनं आम्ही आता म्हणते मात्र आम्ही 3 दिवसाची भाकरी बांधायचं, ते गवताची करडाची मोळी, मेट तळ्यावर हाया जायचं सोमवारी, मंगळवारचा बाजार महाबळेश्वरचा, मेट तळ्याच्या त्या घाटात खाली पायथ्यात त्या जंगलात वस्ती करायची.
आणि
अशी बायका परत इस्तो करायचा रातीला, राहायचं झाडाखाली, आणि सकाळचं दिसायला लागलं की दंडे वाटायचं, मग मेट तळ्यावर तरी जायचं. आणि त्या 2 दिवसाच्या भाकरी बांधायच्या, नाचण्याच्या तेव्हा भाकरी कालवण
म्हणजे पूर्वी असं इथं काय सुविधा नव्हतं तेव्हा तुम्ही महाबळेश्वरला जायचा, बाजार बिजार करायला राहावं लागायचं तिथं.
हो, महाबळेश्वर गवताच्या मोळ्या घेऊन तेव्हा हे काही सुद्धा नव्हतं, तेव्हा हे 2 रुपये भेटतील ती मजुरी. त्या काळात माणसानं काय साधं कष्ट केलं, आता त्याला कष्ट.
आता कष्ट म्हणजे आता सगळं साधं झालंय, सगळं म्हणजे सोपं झालंय आता.
अशी खत बित जे म्हणते ना ते आता झाली, आमच्या काळात नव्हते. आपले धरतीत जे पिकल ना ते म्हणून घेऊ ते तेवढं धान्य होतं.
आता तुम्ही जे शेती करता सगळी सेंद्रिय पद्धती शेती करता ना, पहिल्या जुन्या पद्धती सगळी नांगर बिंगर बैल आऊत सगळ्या गोष्टी आहे ना?
खतं नव्हती. हो, जुन्या पद्धती.
आणि तेच माणसाला खाणं मानवतं खरं म्हणलं तर.
हो, मग
म्हणून तर तुम्ही आज, म्हणून तर तुम्ही आता एवढे चांगले दिवस बघताय. म्हणजे चांगले दिवस म्हणतो का, कारण की एवढे वर्ष जगला तुम्ही, अजून बघताय तुमच्या माणसात आहे, है ना? नाहीतर ह्या वयात वाटते माणूस काय होते
100-100 वर्ष होऊन आपला
आणि माझी सून पुण्याला 2 मुलं झाली इथे.
आपला
परतून. चला आता आपण इथं एक मंदिर आहे ग्रामदेवता, तर ते देव मंदिरचे जरा दर्शन घेऊ, जरा सगळं बाजूचा परिसर जरा कॅप्चर करू. चला चला. इथून समुद्र दिसतो म्हणजे जरा आश्चर्याचीच गोष्ट आहे, कारण की
जातो ना खाली मावळायला,
अंतर भरपूर आहे ना.
अंतर भरपूर आहे.
म्हणजे मला वाटतंय समुद्राच्या सूर्य मारता समुद्राच्या जवळ असा जातो ना, म्हणजे पारदर्शीपणा रिफ्लेक्शन होतंय ना त्याचं लाईटीचं, ते दिसत असेल. बघा आपल्याला नवीन ऐकायला भेटलं काहीतरी पहिल्यांदाच आहे ना. समुद्राचं पाणी इथनं कसं दिसेल असं माणूस इमॅजिन म्हणेल की, पण
असं वाटतंय की पाणी दर्या दिसतोय.
हे मंदिर का?
हे देवस्थान आहे.
देवा माझ्या आलो तसं व्यवस्थित पोचून दे घरी, लक्ष असून दे. <laughs> कोण आहे खाली?
ते गुरवाली बकरीवाली.
थोड्या मंदिराबद्दल माहिती द्या फक्त.
हे कोणतं देवस्थान आहे पुढे?
जलनी. जलनी.
हा,
जलनी हे कोळवण्याच्या आधीची येते जलनी.
बरं. आणि असं
पण मंदिर बांधून देत नाही म्हणून आम्ही साईडला बांधलं. ही मंदिर बांधूनच देत नाही, बोलते झाडाखाली मला बरे आहे.
हा.
आम्ही मंदिर बांधायचं बघित होतो इथे.
म्हणजे
मंदिर होतं ना इथे बांधायचं होतं.
मूर्ती, देवळाची मूर्ती म्हणजे ते एक त्या एरियाला पुजलंय थोडक्यात का नाही? आणि तिथं देवा, तिथं देवाचे हे दगड
आहे ना ते टाक टाक आहेत ना.
हा हा.
इथं मंदिर बांधून देत नाही
का? काय कर
म्हणजे ह्या झाडाखालीच ती
म्हणजे देवाची अशी म्हणजे एक अशी मान्यता आहे की आम्हाला झाडापाशीच असून दे खाली थोडक्यात.
झाडाखाली मंदिर मध्ये नाही, आम्ही इकडे बांधलं.
मंदिर नाही, इथं खाली घर कोणाचं आहे? तिला लोक राहतात का इथं?
गोटा आहेत, गोटा.
हो ना.
इथून खाली किती अंतर आहे खाली उतरायला? म्हणजे कोकणात जायचं म्हणलं तर लय बरंच आहे का खाली? खोल दिसतंय इकडून, धुरकट दिसतंय ना.
इथून खाली गाव लागले ना इकडून.
आहे ना? हे थोडं उतरले एक तासाभरात.
अर्ध्या तासाचं इथे एक गाव आहे. इथून इथे गेलं चिनेश्वर.
हा, हा. रस्ता बिस्ता आहे का त्यांना सगळं?
त्याला रस्ता वगैरे सर्व आहे.
जॉईंट आहे.
जॉईंट आहे. हाच रस्ता एवढा जॉईंट तिथे आला असताना इथं नदी काय मेन रोड.
बरोबर.
अर्धा तास लागतो आम्हाला एसटीला जायला.
बर.
एवढा टेकला असताना आम्हाला काय गरज नव्हती त्यात.
पण लोकेशन तुमचं एकदम चांगल्या ठिकाणी आहे गावाचं, म्हणजे उंचाव पण आहे आणि भारी एकदम. खाली कोकण, वर सह्याद्री.
PRATAPGADH ला ते इकडून जातात.
आहे ना, ते आडवं वाट आहे ना.
तेच PRATAPGADH ची ही धार गेली.
हम्म, हम्म.